Ahmednagar दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी शिवसेना युवा सेना राज्य सहसचिव विक्रम राठोड यांच्यावर दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा या मागणीकरता महाविकास आघाडीच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं.
Ahmednagar नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या दिवशी शिवसेना युवा सेनेचे सहसचिव विक्रम राठोड यांच्यावर दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा. मतदानाच्या दिवशी महायुतीच्या उमेदवाराकडून काही मतदारांना बोटाला शाई लावून देण्याचा प्रकार करून त्या मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा प्रकार घडल्याचा आरोप करत हा प्रकार महाविकास आघाडीच्या वतीने उधळून लावण्यात आला होता. तरी या सर्व प्रकारची तपासणी करून विक्रम राठोड यांच्यावर दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा या मागणीचे निवेदन पोलीस उपअधीक्षक शहर विभाग अमोल भारती यांना देण्यात आले आहे.
आघाडीच्या वतीने परवा दिवशी जो प्रकार घडला त्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके, विक्रम भैया राठोड यांच्या निदर्शनास जी गोष्ट आली की काही लोक हाताला शाई लावून त्यांना मतदानापासून वंचित ठेवून पैसे वाटप करू राहिले, हा एकदम निंदनीय प्रकार खरं तर त्या ठिकाणी घडत होता. आणि त्याची वार्ता समजल्यानंतर आज त्याच्यावर विक्रम भैया राठोड यांच्यावर गुन्हा दाखल, खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. आणि ज्या पद्धतीचं पोलीस प्रशासनावर दबाव आणून खरं तर नगर शहरात खोटे मा गुन्हे दाखल करायची जी मालिका सुरू झालेली आहे, खरं तर समोरच्या उमेदवाराच्या पायाखालची वाळू सरकली म्हटलं तरी अशाच पद्धतीचं खरं तर हे प्रकार आहे. लोणीहून कोण माणूस येतो आणि तो ती प्रक्रिया राबवतो, नगरमधले काही लोक त्याच्याबरोबर त्या ठिकाणी दिसतात आणि त्याच्यामुळं आम्ही सी डी आर सांगितले सगळ्यांचे, त्यानंतर तिथलचे C C T V footage हे देखील त्या भागातील सगळ्यांचे कव्हर करायला लावले आणि खऱ्या अर्थानं सत्यता ही जनतेसमोर आली पाहिजे. ज्या पद्धतीने विक्रम भैया राठोड यांच्यावर गुन्हा दाखल केला काही कारण नसताना, खरं तर म्हणजे चोरांना धरून दिलं म्हणून देखील गुन्हा दाखल होणार असेल तर उद्याच्या काळात मग असे तर लोक मोकट सुटतील. आणि एकीकडे सांगायचं मतदान करा, मतदान करण्यासाठी देशात एवढं पद्धतीचं कॅम्पेनिंग चालू आहे, लोकांनी पुढे येऊन मतदान केलं पाहिजे आणि मतदानाला रोखण्यासाठी ठराविक लोकांचं मतदान त्या ठिकाणी झाल्यानंतर आपला पराभव होऊ शकतो हे समजल्यानंतर ते मतदान रोखण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या त्या ठिकाणी लढवल्या होत्या. आणि म्हणून आज आम्ही देखील त्या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. महाविकास आघाडीचे सगळेच पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि लवकरात लवकर त्या गुन्ह्याची चौकशी व्हावी, निष्पक्षता व्हावी, लोकांचे स्टेटमेंट घेण्यात यावे आणि योग्य त्या पद्धतीने कारवाईस पुढे आले पाहिजे, एवढंच आमच्या या ठिकाणी म्हणणं आहे.
तेरा तारखेला लोकसभेचं मतदान आपल्या नगर दक्षिणसाठी घडलं. नगर शहरामध्ये जो एक प्रकार घडला तो एका व्हिडिओद्वारे बोटाला शाई लावून, हे आता माझ्याच्या आधी किरण काळे आणि संभाजीराजे कदम यांनी सांगितलेलं आहे.
या आधी पण बघितलं गेलं आहे की काही खोटे गुन्हे दाखल करायचे, परंतु ज्या वेळेस राज्याचे सहसचिव आहेत युवा सेनेचे, माजी नगरसेवक राहिलेले व्यक्ती आहेत, त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल कसा झाला हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. ज्या दिवशी दुपारच्या वेळेस हे स्वतः मी वैयक्तिक मी होतो आणि मुन्ना भिंगारदिवे हे सुद्धा होते, त्यांची पण सुद्धा तक्रार दाखल करायसाठी ते आता भिंगार पोलीस स्टेशनला गेले होते. त्या कॅन्टॉन्मेंटच्या बेसमेंटमध्ये काय घडलं, तिथं कोण कोण उभे होते, खऱ्या अर्थाने आम्ही ती मागणी केलेली आहे की तिथं बसलेले हे कोणाचे कार्यकर्ते होते, कोण बसलेलं होतं आणि जो शाई लावणारा धरून दिला तो जागेवर रेड हँड पकडला गेला, त्याची त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी भाजप पक्षाचा कोणी पदाधिकारी आला का, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी अजितदादा गटाचा कोणी आलं का? नाही तेव्हा तुम्ही एकदम दुसऱ्या मिनिटाला येता, गुन्हा दाखल करा, पाच पन्नास जण घेऊन येता, एस पी ऑफिसला येता, निवेदनं देता, मग तुम्ही आत्ता का नाही आले? आणि ज्या वेळेस अशा माणसावर एकदम ज्याचा काही कुठलं कार्य नाही काय नाही, त्याच्यावर त्याची जी तो त्याच्या सांगण्यावरून गुन्हा दाखल होतो, त्याला पकडल्यानंतर तो जो व्हिडिओ बघितलाय त्याच्या मोबाईलमध्ये कुणाचा नंबर, त्याचे कॉल लॉग काय आहे, कुणाचा आउटगोईंग कॉल आहे तो, हे खऱ्या अर्थाने पोलीस स्टे पोलिसांनी त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये केलं पाहिजे. आमच्या सगळ्यांचे स्टेटमेंट येणार आहेत. त्या दिवशी घडलेला प्रकार तिथं आजूबाजूला कॅन्टॉन्मेंटला दोन बूथ होते, जवळजवळ एक नगर कॉलेजचं होतं आणि एक झेंडीगेटचं चार नंबरचं होतं, आणि प्रत्येक ठिकाणी चार चार पाच पाच खोल्या होत्या. त्या सगळ्या इथं मतदान घडताना बाजूला मतदानाला बोलवणाऱ्यांना कसं जवळ घ्यायचं, त्यांना काय त्याच्या ठिकाणी दिशाभूल करायची, शाई कशी लावली जात होती, ती शाई आणि मतदानाला आज खोलीमध्ये असलेली शाई, त्याची खऱ्या अर्थाने चौकशी, दोन्ही शाईचं काही लिंक आहे का, ही चौकशी झाली पाहिजे. असं आम्ही या ठिकाणी D Y S P Amol Bharti साहेबांना भेटलेलो आहोत. आणि असे भविष्यात खोटे गुन्हे दाखल करणे याचं जर सत्र चालू असेल तर मला असं वाटतं पोलीस यंत्रणा, पोलीस प्रशासन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांवर हे जे प्रेशराईज करून खालचे पोलीस स्टेशन तर मला असं वाटतं पी आय साहेब असतील किंवा बाकीचे असतील, इकडंच वरिष्ठांवर प्रेशर असलं तर यांच्यासाठी फार सोपं आहे कुणावर खोटे गुन्हे दाखल करणं. त्याच्यामुळे याची आम्ही राज्याचे गृहमंत्री त्यांच्यावर त्यांना देखील ती मागणी करणार आहोत की या नगर शहरामध्ये तातडीने जे पण काही सरात गुन्हेगार आहेत, जे पण अवैध धंदे करणारे आहेत, यांच्यावर खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची गरज आता आलेली आहे.
युवा सेनेचे राज्य सचिव विक्रम राठोड यांच्यावरती जो खोटा गुन्हा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी दाखल केला गेला, त्या संदर्भात आत्ता महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं या ठिकाणी शहराच्या डी वाय एस पींची भेट घेतली.
त्यांच्याकडे त्यांचं आम्ही अनेक मुद्द्यांकडे लक्ष वेधलं. मुळामध्ये निवडणुकीच्या मतदानानंतर जी शाई आपल्या या बोटावरती लावली जाते त्या शाईची बॉटल जर बाहेर येत असेल म्हणजे याचं प्रोडक्शन जे आहे ते काय बाहेर कुठं असं ती दुकानात जाऊन ती मिळत नाही. इलेक्शन कमिशनकडनं सगळं ते पुरवलं जातं, त्याचा पुरवठादार असतो सगळ्याचा. तर ही शाई बाहेर आली कशी, म्हणजे याचा जर सखोल तपास केला तर या षडयंत्रामागचं जे काही खरं कनेक्शन आहे ते कनेक्शन कळेल. कारण की आम्हाला शक्यता अशी वाटते याच्यामध्ये ज्या महा महायुतीच्या उमेदवाराकडनं हा सगळा प्रकार सुरू होता तर याच्यात त्यांचा काय सहभाग त्याच्यामध्ये आहे का, प्रशासनाला हाताशी धरून याच्यामध्ये काही काही षडयंत्र रचले गेले आहेत काय. एक मात्र निश्चित आहे की त्या ठिकाणी निलेश लंके यांना मिळालेली लोकप्रियता त्या दिवशी उत्स्फूर्तपणानं नगर शहरासह संबंधित दक्षिण मतदारसंघामध्ये जी अलोट गर्दी मतदारांची केंद्रांवरती होती आणि त्यांचं मतदान त्या ठिकाणी निलेश लंकेंना होते असं दिसत होतं, त्यामुळे कुठेतरी मनामध्ये पराभवाची जी काही खात्री त्यांना पटली त्यातून अशा प्रकारे षडयंत्र रचून गुन्हा केला गेला. आणि खरं तर हा देशद्रोह आहे. मग याच्या संदर्भातली कलमं काय आहेत, घटनात्मकदृष्ट्या कायदेदृष्ट्या ते तपासणं हा एक वेगळा भाग आहे. मात्र अशा प्रकारे कृत्य करणं तेही इलेक्शन म्हणजे निवडणुकीसारख्या मतदान, ज्याला आपण दान म्हणतो की जे दान करायचं असतं त्या संदर्भात अशी षडयंत्र रचणं का तर समोरच्या उमेदवाराचा पराभव करायचा म्हणून, हे निंदनीय आहे. विक्रम राठोड यांच्यावरती जो गुन्हा खोट्या स्वरूपात त्या ठिकाणी दाखल केला आहे त्याची सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि सत्य समोर आणून याच्या मागे जे षडयंत्र रचणारे खरे गुन्हेगार आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन कठोर गुन्हे दाखल होऊन कारवाई झाली पाहिजे. यात आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे की असं त्या ठिकाणी आमच्या निदर्शनास आलं आहे की नगर शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदारांचे कार्यकर्ते याच्यामध्ये थेट इन्व्हॉल्व आहेत, त्यांची त्या ठिकाणी सक्रिय सहभाग त्या ठिकाणी हा गुन्हा करण्यामध्ये आहे. मात्र त्यांची पोलीस प्रशासनानं जाणीवपूर्वक नावं त्या ठिकाणी घेतलेली नाहीत. विक्रम राठोड हे काही सामान्य व्यक्ती नाहीत. त्यांचे वडील स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्यावरती या शहरातल्या असंख्य लोकांनी त्या ठिकाणी भरभरून जवळपास चौतीस पस्तीस वर्ष प्रेम केलेलं आहे. आणि अशा एका मोठ्या नेत्याच्या आणि ज्याचं स्वतःचं कर्तृत्व विक्रम राठोडांचं, अशा विक्रम राठोडांवरती सहजरित्या तुम्ही गुन्हा दाखल करता तर हे प्रशासनाचा गैरवापर त्या ठिकाणी सुरू आहे, त्याची आम्ही निंदा करतो.
तो मतदानाच्या वेळी ती शाई या आरोपींकडे कशी उपलब्ध झाली याच्या बाबतीत रिटर्निंग ऑफिसर जे त्यांनी चौकशी करून त्यांनी फिर्यादी व्हावा याच्यामध्ये की हा गुन्हा कोणी केलेला आहे आणि त्याच्या बाबतीत त्यांनी सखोल चौकशी व्हायला पाहिजे, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई व्हायला पाहिजे, जो देशद्रोहाचा गुन्हा आहे तो त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे.
याप्रसंगी शहर प्रमुख संभाजी कदम, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष अभिषेक कळमकर, काँग्रेस शहराध्यक्ष किरण काळे, गिरीश जाधव, बाळासाहेब बोराटे, भगवान फुलसौंदर यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. N T V news Marathi, Ahmednagar.